अशी गोष्टी लागणार आहे. प्राध्यापक युवराज मोठे सर आत या. हात पाय एखाद्याच्या लक्ष ठेवायचं. पालवेची गोष्टी तोपर्यंत घ्या. काही मुलीची गोष्टी लावता आप्पा. बापू दरस करून 100. तानाजी रणवरे सर आत या पंच म्हणून आणि कुस्ती लावण्यासाठी बी या. खंडू कळसुले चेअरमन आपण या आत या. या लवकर.
कुठं गेलो रे बारकं पोरगं?
विजय दादा गोरे सरपंच साहेब तुम्ही आत या.
मग या.
या घ्या सर, कुस्ती घ्या. आणि पदकाची मानकरी आणि आता नूतनच नव्हे एक चमक दाखवती चालू सीझनला राजेश्वरी ठवरे यांना कुस्ती कोच महादेव ठवरे यांची कन्या आणि श्रद्धा खरात अनेक पदकाची मानकरी, युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहे. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सुवर्ण पदकाची मानकरी आहे. युवराज मोठे सर आले का? कुठे आहे युवराज मोठे सर? तानाजी रणवरे सर पांचा. पावसराज लक्ष्मण तात्या रुपनवर, सोमा मोठे, धनाजी यमग सर्ग आणि नाना दरस अध्यक्ष मनसे मोठेवाडी या गोष्टी आप्पासाहेब आज पावसर आता पुकारले की लक्ष्मण तात्या आलेत की. भैया परे विरुद्ध नाव सांग रे. ए बच्चा, नाव आहे का? तू नाही प्रसाद, तुझं नाव सांग. तुझं स्वतः सांग की. सागर. हा संदीप मोठे बरोबर आलेला आहे.
हंडे, ए हंडे, हंडे, कुठला पहिला?
खांडे तात्या कळसुले पंच म्हणून आखाड्यावरती या. हो, रवी रुपनवरची गोष्टी लावून जायचे. रघुनाथ चव्हाण साहेब आणि विजय दादा देशमुख आखाड्यावरती या. रवी रुपनवर आलेला आहे. दगडे आले का बाबा? चल, चला लवकर.
बाजूला सरक नाही, उभं राहिले एका जागेवर.
हरिभाऊ दडास, उपसरपंच दशरथ पालवे, उपसरपंच दत्तू पालवे आणि गणेश पालवे आतिरा आणि माननीय विजयदादा देशमुख आणि रघुनाथ चव्हाण साहेब आणि युवराज मोठे सर. बराच उशीर केला या. हो, देवा पाटलाचा पट्टा विजय झाला. भैया पालवे, दत्तो पालवे साहेब, आपण या. सुंदर असं छायाचित्र टिपलेला. रवी रुपनवर महान मल्ल बाजीराव देशमुख वस्तादचा पट्टा आणि स्वप्नील दगडे.